नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण कन्या या राशीचे सप्टेंबर 2025 या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपणास सांगू इच्छितो की हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीवरून व लग्न राशीवरून पाहावे. परंतु मी आपणास कल्पना देऊ इच्छितो की प्रत्येकाची जन्मकुंडली वेगळी असल्यामुळे, प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीतील ग्रहयोग वेगळे असल्यामुळे हे राशी भविष्य आपणास ढोबळमानाने लागू होईल. अर्थात एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये एखाद्या शुभस्थानातून ग्रह जात असताना तिथंच जर एखादा पापग्रह असेल, सूर्यग्रह शुभस्थानातून भ्रमण करत असेल, परंतु त्याच राशीमध्ये जर त्याचा पापग्रह एखादा असेल, शनी, राहू, केतू, मंगळ, तर त्या सूर्याची शुभफळे तितकीशी मिळत नाही. अर्थात हे झालं गोचरचं, परंतु जन्मकुंडलीमधील ग्रहदशा, अंतर्दशा, त्याचे वैयक्तिक ग्रहयोग कसे आहेत यावर सुद्धा बऱ्याच प्रमाणात भविष्य अवलंबून असते. त्यामुळे या राशी भविष्य आपणास ढोबळमानाने फलिते जाणवतील. अर्थात लग्न राशी वेगळी असेल, चंद्र राशी वेगळी असेल, त्याचाही परिणाम थोडासा होत असल्यामुळे हे राशी भविष्य आपणास 100% लागू होणार नाही. अर्थात 40-50% हे राशी भविष्य आपणास लागू होईल. आपल्याला आपल्या जन्मलग्न कुंडलीचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. चला तर जाणून घेऊया कन्या या राशीला सप्टेंबर 2025 या महिन्यामध्ये कशा प्रकारची फले जाणवतील. कन्या राशीच्या व्यक्तींचा राशीस्वामी बुध ग्रह दिनांक 15 सप्टेंबर 2025 पर्यंत कन्या राशीच्या व्यक्तींच्या 12व्या स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे 12व्या स्थानातील सिंह राशीतील बुधाचे प्रमाणात मानसिक तणाव निर्माण करणारे राहणार आहे. परंतु 12व्या स्थानातील सिंह राशीचा स्वामी सूर्यग्रह सुद्धा 12व्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे कन्या राशी व्यक्तींना या सूर्य व बुधाच्या 12व्या स्थानातील भ्रमणामध्ये मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारा सुद्धा हा महिना राहणार आहे. लग्नेश बुधाचे 12व्या स्थानातील भ्रमण थोड्या प्रमाणात कन्या राशी व्यक्तींना आरोग्याच्या समस्या निर्माण करणारे राहणार आहे. दिनांक 15 सप्टेंबर 2025 पर्यंत कन्या राशी व्यक्तींनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. तसेच दिनांक 15 सप्टेंबर 2025 पर्यंतचा महिना कन्या राशी व्यक्तींना तीर्थयात्रेसाठी शुभ परिणाम देणारा राहणार आहे. तसेच विदेश भ्रमणासाठी अनुकूल परिणाम देणारा दिनांक 15 सप्टेंबर 2025 पर्यंतचा महिना कन्या राशी व्यक्तींना शुभ फले देणारा राहणार आहे. दिनांक 15 सप्टेंबर 2025 नंतर मात्र बुधग्रह कन्या राशीमधूनच भ्रमण करेल. अर्थात हे लग्नेश बुधाचे स्वराशीतील लग्नस्थानातील भ्रमण कन्या राशी व्यक्तींचा आत्मविश्वास वाढवेल. कन्या राशी व्यक्तींना आरोग्याची साथ या दरम्यान चांगली राहील. दिनांक 15 सप्टेंबर 2025 नंतर कन्या राशी व्यक्तींना आपल्या व्यवसायामध्ये चांगली प्रगती झाल्याचे पाहावयास मिळेल. अर्थात दशमेश बुधाचे लग्नस्थानातील स्वराशीतील भ्रमण कन्या राशी व्यक्तींना व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण करणारे राहणार आहे. आपल्या कार्यक्षेत्रात नवीन संधी निर्माण करणारे हे बुधाचे भ्रमण कन्या राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. कन्या राशी व्यक्तींना या दरम्यान नोकरी व्यवसायामध्ये प्रमोशनचे योग येण्याची शक्यता सुद्धा राहणार आहे. अर्थात हे बुधाचे स्वराशीतील भ्रमण कन्या राशी व्यक्तींना वैवाहिक सौख्याच्या दृष्टीने सुद्धा शुभ फले देणारे राहणार आहे. त्याचप्रमाणे सूर्यग्रह कन्या राशी व्यक्तींच्या दिनांक 16 सप्टेंबर 2025 पर्यंत कन्या राशी व्यक्तींच्या 12व्या स्थानातूनच भ्रमण करणार आहे. अर्थात हे 12व्या स्थानातील सूर्याचे भ्रमण सुद्धा कन्या राशी व्यक्तींना दिनांक 16 सप्टेंबर 2025 पर्यंत थोड्या प्रमाणात मानसिक तणाव निर्माण करणारे राहणार आहे. नोकरी व्यवसायामध्ये दगदग वाढवणारे हे सूर्याचे भ्रमण 12व्या स्थानातील कन्या राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. परंतु नोकरीमध्ये नवीन संधी निर्माण करणारे सुद्धा हे सूर्याचे भ्रमण कन्या राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. व्यवसायामध्ये थोड्या प्रमाणात मंदी निर्माण करणारे हे 12व्या स्थानातील सूर्याचे भ्रमण कन्या राशी व्यक्तींसाठी दिनांक 16 सप्टेंबर 2025 पर्यंत राहणार आहे. दिनांक 17 सप्टेंबर 2025 नंतर मात्र हा सूर्यग्रह कन्या राशीमधूनच भ्रमण करेल. अर्थात हा कन्या राशीतील सूर्यग्रह कन्या राशी व्यक्तींना व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणारा दिनांक 17 सप्टेंबर 2025 नंतर राहील. त्याचप्रमाणे हा सूर्यग्रह दिनांक 17 सप्टेंबर 2025 नंतर कन्या राशी व्यक्तींना वैवाहिक जोडीदाराकडून सुद्धा चांगले आर्थिक लाभ निर्माण करणारा राहणार आहे. या दरम्यान कन्या राशी व्यक्तींना आपल्या आरोग्याची साथ चांगली राहील. त्याचप्रमाणे मंगळ ग्रह कन्या राशी व्यक्तींच्या दिनांक 13 सप्टेंबर 2025 पर्यंत कन्या राशीमधूनच भ्रमण करणार आहे. अर्थात हा दिनांक 13 सप्टेंबर 2025 पर्यंतचा मंगळ ग्रह कन्या राशी व्यक्तींना आपल्या वैवाहिक जोडीदाराशी मतभेद निर्माण करणारा आहे. त्याचप्रमाणे हा मंगळ ग्रह कन्या राशी व्यक्तींचा क्रोध वाढवणारा आहे. अर्थात चिडचिड वाढवणारा हा मंगळ ग्रह दिनांक 13 सप्टेंबर 2025 पर्यंत कन्या राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. या दरम्यान दिनांक 13 सप्टेंबर 2025 पर्यंत कन्या राशी व्यक्तींनी आपल्या क्रोधावर नियंत्रण ठेवावे. तसेच थोड्या प्रमाणात उष्णतेचे विकार निर्माण करणारा हा मंगळ ग्रह कन्या राशी व्यक्तींसाठी दिनांक 13 सप्टेंबर 2025 पर्यंत राहणार आहे. तसेच पोटाच्या तक्रारी निर्माण करणारा सुद्धा हा मंगळ ग्रह कन्या राशी व्यक्तींसाठी दिनांक 13 सप्टेंबर 2025 पर्यंत राहणार आहे. 13 सप्टेंबर 2025 नंतर हा मंगळ ग्रह कन्या राशी व्यक्तींच्या द्वितीय स्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात हा द्वितीय स्थानातील मंगळ ग्रह कन्या राशी व्यक्तींचा खर्च वाढवणारा राहणार आहे. परंतु हा द्वितीय स्थानातील मंगळ ग्रह कन्या राशी व्यक्तींना मोठी आर्थिक लाभ घडवून आणणारा सुद्धा राहणार आहे. तसेच हा द्वितीय स्थानातील मंगळ ग्रह कन्या राशी व्यक्तींना कौटुंबिक खर्च वाढवणारा राहणार आहे. परंतु चांगली आर्थिक प्राप्ती घडवून आणणारा सुद्धा हा मंगळ ग्रह कन्या राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच हा द्वितीय स्थानातील मंगळ ग्रह कन्या राशी व्यक्तींना शेअर मार्केट, सट्टा, लॉटरी तसेच अचानक धनप्राप्तीचे योग निर्माण करणारा राहील. त्याचप्रमाणे दिनांक 13 सप्टेंबर 2025 नंतरचा मंगळ ग्रह कन्या राशी व्यक्तींना वारसा हक्काने प्रॉपर्टी निर्माण करणारा सुद्धा राहील.
त्याचप्रमाणे शुक्रग्रह कन्या राशी व्यक्तींच्या दिनांक 14 सप्टेंबर 2025 पर्यंत लाभस्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हा लाभस्थानातील शुक्रग्रह कन्या राशी व्यक्तींना दिनांक 14 सप्टेंबर पर्यंत आपल्या मित्रवर्गाचे चांगले सहकार्य देईल. तसेच हा 14 सप्टेंबरपर्यंतचा शुक्रग्रह कन्या राशी व्यक्तींना आर्थिक सौख्य सुद्धा चांगले देणारा राहणार आहे. तसेच हा लाभस्थानातील शुक्रग्रह कन्या राशी व्यक्तींना संतती सौख्यासाठी सुद्धा शुभ परिणाम देणारा राहणार आहे. अर्थात हा लाभस्थानातील शुक्रग्रह कन्या राशी व्यक्तींना आर्थिक लाभाच्या दृष्टीने सुद्धा शुभ परिणाम देणारा राहणार आहे. तसेच हा लाभस्थानातील शुक्रग्रह कन्या राशी व्यक्तींना वैवाहिक सौख्य सुद्धा देणारा राहणार आहे. परंतु या दरम्यान दिनांक 13 सप्टेंबर 2025 पर्यंत कन्या राशी व्यक्तींनी आपल्या वैवाहिक जोडीदाराशी मतभेद टाळावेत. अर्थात लग्नस्थानातील मंगळाचे भ्रमण, अर्थात कन्या राशीतील 13 सप्टेंबर 2025 पर्यंतचे मंगळाचे भ्रमण कन्या राशी व्यक्तींना आपल्या वैवाहिक जोडीदाराशी मतभेद करणारे असल्यामुळे हे शुक्राचे भ्रमण जरी कन्या राशी व्यक्तींना सौख्य देणारे असले तरी सुद्धा या दरम्यान कन्या राशी व्यक्तींनी आपल्या वैवाहिक जोडीदाराशी मतभेद टाळावेत. तसेच दिनांक 15 सप्टेंबर 2025 पासून हा शुक्रग्रह कन्या राशी व्यक्तींच्या 12व्या स्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात हा 12व्या स्थानातील शुक्रग्रह कन्या राशी व्यक्तींना विदेश भ्रमणासाठी अनुकूल परिणाम देणारा राहील. तसेच हा 12व्या स्थानातील शुक्रग्रह कन्या राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायातील त्रास दगदग कमी करणारा राहील. हा 12व्या स्थानातील शुक्रग्रह कन्या राशी व्यक्तींना मोठ्या प्रवासातून मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारा राहील. अर्थात हा 12व्या स्थानातील शुक्रग्रह कन्या राशी व्यक्तींना मोठ्या प्रवासासाठी शुभ परिणाम देणारा राहील. विदेश भ्रमणासाठी अनुकूल परिणाम देणारा हा 12व्या स्थानातील शुक्रग्रह दिनांक 15 सप्टेंबर 2025 नंतर कन्या राशी व्यक्तींसाठी राहील. त्याचप्रमाणे अगोदरपासूनच कन्या राशी व्यक्तींना राहू ग्रहाचे षष्ठ स्थानातील पाठबळ आहे. अर्थात हे राहूचे भ्रमण, षष्ठ स्थानातील राहूचे भ्रमण कन्या राशी व्यक्तींना आपल्या शत्रूवर मात करणारे आहे. अर्थात महिन्याच्या उत्तरार्धामध्ये हे राहूचे भ्रमण कन्या राशी व्यक्तींना आपल्या शत्रूवर विजय मिळवून देणारे राहणार आहे. तसेच त्याचप्रमाणे अगोदरपासूनच शनिग्रह कन्या राशी व्यक्तींच्या सप्तम स्थानातून भ्रमण करत आहे. 13 सप्टेंबर 2025 पर्यंत हा शनी व मंगळाचा समसप्तम योग सप्तम व लग्न स्थानातून होत असल्यामुळे या दरम्यान कन्या राशी व्यक्तींनी आपल्या स्वभावावर थोडेसे नियंत्रण ठेवावे, आपल्या क्रोधावर थोडेसे नियंत्रण ठेवावे, तसेच आपल्या वैवाहिक जोडीदाराशी मतभेद टाळावेत. दिनांक 13 सप्टेंबर 2025 नंतर मात्र कन्या राशी व्यक्तींना चांगल्या प्रकारे वैवाहिक सौख्य लाभेल. त्याचप्रमाणे गुरुग्रहाचे भ्रमण कन्या राशी व्यक्तींच्या या संपूर्ण महिन्यामध्ये अगोदरपासूनच दशम स्थानातून होत आहे. अर्थात हा दशमस्थ गुरुग्रह कन्या राशी व्यक्तींना व्यवसायाच्या दृष्टीने शुभ फले देणारा राहणार आहे. व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण करणारा हा गुरुग्रह कन्या राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. अर्थात संघर्षाने व स्वकर्तृत्वाने आर्थिक लाभ घडवून आणणारे हे गुरुचे दशम स्थानातील भ्रमण कन्या राशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये राहणार आहे. या सप्टेंबर 2025 या संपूर्ण महिन्याचा विचार करता कन्या राशी व्यक्तींना या महिन्याचा पूर्वार्ध थोड्याफार प्रमाणात अशुभ फले देणारा राहणार आहे व या महिन्याचा उत्तरार्ध अर्थात दिनांक 17 सप्टेंबर 2025 नंतरचा कालावधी कन्या राशी व्यक्तींसाठी शुभ परिणाम देणारा राहणार आहे. या सप्टेंबर 2025 या महिन्यामध्ये कन्या राशी व्यक्तींनी दिनांक 2, 3, दिनांक 10, 11, 12, व दिनांक 19, 20, दिनांक 29, 30 सप्टेंबर 2025 या दिवशी कन्या राशी व्यक्तींच्या चंद्रग्रह चतुर्थ, अष्टम व 12व्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दिवशी कन्या राशी व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. हे दिवस कन्या राशी व्यक्तींना प्रतिकूल दिवस राहतील. अर्थात हे दिवस सोडून इतर सर्व दिवस या महिन्यामध्ये कन्या राशी व्यक्तींना शुभ परिणाम देणारे राहतील. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादी विषयाचे मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.